आणि बापापेक्षा स्वतःला मोठं मानू नका. मोठं तुम्ही जरूर माना, पण बापाच्या समोर मोठं बनू नका. आणि त्या बापाच्या कष्टाची आणि कामाची जाणीव धरा, जाणीव. तर आमच्या जन्माला आलेल्याचं सार्थक आहे. तुका म्हणे जन्मा आल्याचे सार्थक आणि विठ्ठलाची एक देखील या, नाहीतर जन्मा येऊन काय तू काय केले आणि मुद्दल गमाविले. म्हणून वडील महत्वाचा आहे आयुष्यात, जन्मामध्ये बघा, वडील महत्वाचा आहे. पण आम्हाला कळत नाही. आम्हाला ज्यावेळेस त्या परिस्थितीमध्ये बाप आपला बा आम्हाला हवासा वाटतो, आम्ही ज्यावेळेस लहान असतो त्यावेळेस तो गरीब बाप आम्हाला चालतो, फाटका तुटका बाप चालतो, पण आता चालत नाही. जसं पोरग मोठं होईल ना तसं पोराला बापाची लाज वाटते. पण बाप तो बापच असतो. बाप आपला फाटका असू द्या, तुटका असू द्या, बेवडा असू द्या, गंजडा असू द्या, बाप हा बापच असतो. बाप आयुष्यातला गेला ना, आधार जातो, आधार. कुणीच जवळ ये म्हणत नाही. म्हणून बापाला समजून घ्या, बापाला समजून घ्या. त्याच्यामध्ये प्रेम असतं, पण बापाचं प्रेम दिसत नाही. उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावाणी, दाखविना कधी कोणा डोळ्यातलं पाणी. जिजू जिजू संसाराचा गाडा हाकिला, पोटामंदी हसू जरी कणा वाकला. घडीभर तू थांब गड्या, ऐक त्याची धाप. घडीभर तू थांब गड्या, ऐक त्याची धाप. लई अवघड हाय गड्या, उमगाया बापर, उमगाया बापर. लई अवघड हाय गड्या, उमगाया बापर, उमगाया बापर.